कशी होत नाही, अशी कशी होत नाही. We want, we want.
अ, नमस्कार, माझं नाव धीरज ढोणे आहे. मी gondia वरून इथे आलेलो आहे विशेषतः आंदोलनासाठी. हा आमचा आंदोलन, आज आम्ही जो आंदोलन करतोय तो आमच्या एक exam झाली होती डब्ल्यू सी डी नावाची, ती maharashtra लेवलवर जी exam होती तिचा पेपर फुटी झा पेपर फुटी झाला होता वीस आणि एकवीस तारखेला. वीस आणि एकवीस तारखेला एक bhandara अ, amrawati ला एक पेपर झाला होता, म्हणजे पूर्ण संपूर्ण maharashtra त झाला होता, पण bhandara ज- amrawati जिल्ह्याला तो पेपर फुटला आणि त्याच्यामुळे तिथले जे अ, सरकारी अधिकारी होते त्यांच्याद्वारे तो पेपर फुटला आणि त्याच्यामुळे बाकीच्या विद्यार्थ्यांचा नुकसान झालं आहे सर. आणि त्याच्यामुळे आम्हाला ही ती exam परत घेण्यात यावी, जेणेकरून सगळ्या विद्यार्थ्यांना एक न्याय मिळेल, एवढी आमची मागणी आहे.
शास्त्रकर आहे. मी इथे W W C D W C D डिपार्टमेंटची exam जी झाली होती वीस आणि एकवीस तारखेला amrawati सेंटरला, तर तिथे पेपर फुटी झालेली आहे. तर आम्ही आमची सरकारला एकच मागणी आहे की डब्ल्यू सी डी exam ही रद्द व्हावी आणि पुन्हा एकदा अधिकृत T C S I N सेंटरमध्ये ऑथोराईज ऑथोराईज जे सेंटर आहे त्यामध्ये पुन्हा एकदा री exam घ्यावी, हीच आमची एक मागणी आहे.
अ, नमस्कार, मी umesh lorram, अध्यक्ष student rights association of India. आज ही जे काही विद्यार्थी जमलेले आहेत हे विदर्भातून अनेक भागातून आलेले विद्यार्थी आहेत, दूरदूरून विद्यार्थी आलेले आहेत आणि पूर्ण maharashtraभर अशा प्रकारचे आंदोलन होत आहेत. डब्ल्यू सी डीची exam मागच्या मागच्या वेळी झाली, त्याच्यात paper leak झाला असं विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे आणि ज्यांनी paper leak केला ते लोक पकडले पण गेलेले आहेत. तर ती exam कॅन्सल व्हावी अशी या लोकांची मागणी आहे आणि या मागणीला आम्ही पूर्ण समर्थन देतो आहे. मित्रांनो, दोन हजार सतरापासून महापरीक्षा पोर्टलच्या नावाखाली, महा आय टीच्या नावाखाली ज्या परीक्षा घेतल्या गेल्या, अनेकदा त्याच्यामध्ये पेपर फुटले आणि अनेक आंदोलनं झाले. त्यानंतर आरोग्य भरतीचा पेपर तुम्हाला माहीत असेल, मागच्या सरकारमधला आरोग्य भरतीचा ज्या ठिकाणी पेपर तयार होतो म्हणजे मंत्रालयामध्ये, त्या ठिकाणचेच अधिकारी पकडले गेले, सचिव, उपसचिव अशा प्रकारचे जे काही अधिकारी असतात ते पकडले गेले. तरी पण माननीय देवेंद्र फडणवीस साहेब जे उपमुख्यमंत्री आहेत, गृहमंत्री आहेत, ते रोज आपल्याला काही ना काही पुरावे मागतायत. याच्यापेक्षा मोठे पुरावे काय असतील की सर्रास जागेवरून लोकांना पकडत आहेत, पेपर सहित पकडत आहेत. अनेक ज्या कोचिंग इन्स्टिट्यूट असतात किंवा ट्रेनिंग इन्स्टिट्यूट असतात ज्याच्यामध्ये पेपरचं सेंटर असतो, ज्या कम्प्युटर इन्स्टिट्यूट आहेत त्यांच्या पूर्ण मालकाला पकडत आहेत, त्या ठिकाणचे पंधरा पंधरा वीस वीस लोक लागत आहेत. तर अशा प्रकारचे पुरावे असताना सुद्धा यांनी एखादी एस आय टी नेमायला पाहिजे, ते न सोडून विद्यार्थ्यांनाच पुरावे मागतायत. एवढी मोठी यंत्रणा आहे. तर या सरकारने हा जो निर्लज्जपणा हा सोडला पाहिजे, विद्यार्थ्यांच्या मागणीकडे लक्ष दिलं पाहिजे. हा विद्यार्थी थोडे बहुत पैसे जमवून काहीतरी शिकतो आहे आणि या विद्यार्थ्यांकडूनच नेहमी पुरावे मागणे, मागण्या करणे, जेव्हा की अनेक अनेक परीक्षा याच्या आधी तलाठी परीक्षा असेल किंवा अशा परीक्षा रद्द झालेल्या आहेत आणि याच सरकारसारखीच सरकार युपीमध्ये आहे, युपीमध्ये भाजपाची सरकार आहे. त्या भाजपाच्या सरकारमध्ये विद्यार्थी जेव्हा एकत्रित झाले आणि बाहेर आले आणि त्यांनी सांगितलं पोलीस भरतीचा paper leak झालेला आहे, फुटलेला आहे, तर त्या पद्धतीने मुख्यमंत्र्यांनी डिसिजन घेतला आणि ती exam पुन्हा घ्यायचा ठरवलेला आहे. तर या maharashtraत का होऊ शकत नाही? आणि जर विद्यार्थी सतत मागणी करत असेल, एकच विद्यार्थी सतत मागणी करतोय का? पूर्ण maharashtraभरातले विद्यार्थी सतत मागणी करतायत, म्हणजे पाच सहा वर्षापासून मागण्या करतायत की हे पेपर फुटतायत, तुम्ही व्यवस्थित लक्ष द्या, कायदे करा, पेपर व्यवस्थित घ्या. हे असं होताना दिसताना सुद्धा जर का सरकार मानत नसेल तर शुद्ध हा निर्लज्जपणा दिसतोय, मोठा नालायकपणा दिसतोय. जे सचिव, उपसचिव असतील, मंत्री असतील, हे या पद्धतीचे लोक आहेत, या पद्धती जर यांच्या समोर उभे राहू, यांच्या मागे उभे राहू शकत नाही आणि नुसतंच पेट्या आणि खोके घेण्यामध्ये व्यस्त असणार तर हा नक्कीच युवकांनी सुद्धा विचार केला पाहिजे. परंतु युवक आता रोज भरडला जातोय, तर सरकारने सुद्धा याच्याकडे लक्ष द्यावं, अन्यथा युवक सुद्धा आपापल्या परीने जे काही निर्णय घ्यायचे ते घेतील. म्हणूनच हे सगळे एकत्रित झालेले आहेत आणि हा लढा जोपर्यंत ही काही परीक्षा कॅन्सल होत नाही तोपर्यंत असा सुरू राहील. मंत्री असतील किंवा उपमुख्यमंत्री असतील आणि इतरही अपोजिशनचे लीडर असतील यांनी सुद्धा याची नोंद घ्यायला पाहिजे.
रमेश पिसे, एक्स सिनेट सदस्य, R T M Nagpur university, राष्ट्रीय समाज पक्षाचा विदर्भ प्रदेश अध्यक्ष आणि राष्ट्रीय संयुक्त मोर्चाचा राष्ट्रीय महासचिव. विद्यार्थ्यांचं हे जे आंदोलन आहे त्याला आम्ही पूर्ण समर्थन करतो. विद्यार्थ्यांनो, म्हणजे झालेली exam रद्द करून आपण नव्याने exam घेणे ही आपली मागणी आहे, ती रास्त आहे. आणि जिथे आमच्या मित्रांनी सांगितलं की जिथे अडीचशे तीनशे रुपये फीज व्हायची, आज हजार रुपये, नऊ नऊशे रुपये, हजार हजार रुपये तुम्ही गरिबांच्या पोरांकडनं पैसे घेता, वारंवार paper leak करतात, तुमचेच अधिकारी लीक करतात आणि maharashtraचे गृहमंत्री, माजी मुख्यमंत्री विद्यार्थी संघटनांकडनंही अपेक्षा करतात की बा त्यांनी आम्हाला पुरावे द्यावेत. तुम्ही या maharashtraचे गृहमंत्री आहात, विद्यापीठाचं राजकारण तुम्हाला माहीत आहे, कारण ज्यावेळेस मी विद्यापीठाला सिनेट मेंबर होतो तर त्यावेळेस आमदार हा सिनेटर म्हणून असतो, तर त्यावेळेस आदरणीय देवेंद्र फडणवीस यांनी विद्यापीठामध्ये आमच्यासोबत काम केलेलं आहे. तर त्यावेळेस नेमकं विद्यार्थ्यांचे प्रश्न कसे असतात, कसे उचलायचे असतात, कुणाला पुरावे मागायचे असतात, हे मला वाटतं गृहमंत्र्यांना चांगलं कळतं. म्हणून जी डब्ल्यू सी डीची exam जी, अ, रद्द झाली आहेत किंवा आपण जी रद्द करा असं म्हटलं, कारण paper leak झालेले आहेत, वारंवार paper leak होणं, वारंवार पोरांना तारेवर धरणं, याचा दुसरा अर्थ असा आहे की तुम्हाला रोजगारापासनं कायम वंचित ठेवणं, बोंबलत ठेवणं हा शासनाचा कार्यक्रम आहे. आणि म्हणून विद्यार्थ्यांनाही थोडंसं आता सजग झालं पाहिजे, सावध झालं पाहिजेत आणि पुढच्या वाटचाली राहील. तर त्यामध्ये आमचा राष्ट्रीय समाज पक्ष, त्यानंतर मी व्यक्तिशः आणि विद्यापीठाचा एक्स सिनेट मेंबर म्हणून आणि राष्ट्रीय संयुक्त मोर्चाचा राष्ट्रीय महासचिव म्हणून मी सदैव तुमच्या सोबत राहील. आमची जी वकील लोकांची संघटना आहेत, जर कुठल्याही प्रकारची तुम्हाला जर मदत लागली, लीगल जर एड लागेल तर ती निःशुल्क आम्ही तुम्हाला करायला बिलकुल तयार आहोत. All the best.
We want We want W C D exam, W C D exam. अशी कशी होत नाही, अशी कशी होत नाही. We want.